मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत असलेल्या National High School and Junior College व UA Dalvi English Medium हायस्कूलच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मुफ्ती हुसैन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यासमयी गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन लियाकत रखांगे, स्कूल कमिटीचे अध्यक्ष जावेद मनियार, सदस्य नाझीम काझी सह संस्थेचे पदाधिकारी तसेच नॅशनल हायस्कूलचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला, वुमन्स डिग्री कॉलेजचे प्राचार्य खतीब, UA Dalvi English medium हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नुजत रखांगे, अमरा रखांगे, बहुसंख्य पालकवर्ग तसेच दोन्ही शाळेचे व वुमन्स डिग्री कॉलेजचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या समयी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच UA Dalvi English medium हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी संगीतमय कवायतीचे सादरीकरण केले. धोधो पाऊस पडत असल्याने ही कवायत प्रशालेच्या व्हरांड्यात व मैदानाच्या बाजूला असलेल्या हॉलमध्ये घेण्यात आली. उत्कृष्ट कवायतीचे सादरीकरण केल्याने स्कूल कमिटीचे अध्यक्ष जावेद मनियार यांनी विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जमीर जमादार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रियाज म्हैशाले यांनी मानले. Kokan Samachar news channel, Jamaluddin Bandarkar.